नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव इकडे स्टोअररूममध्ये आलेला असतो आणि एका पेटीमध्ये त्याचा जुना अल्बम शोधत असतो की ज्याच्यामध्ये सात्विका व घरच्या सर्वांचेच फोटो होते. वल्लरीचं काहीतरी सिक्रेट त्या पेटीमध्ये असतं. अर्णव इकडे ते शोधत असल्या कारणामुळे वल्लरी इकडे अर्णवकडे येते. ती तर खूप घाबरून गेलेली असते आणि अर्णवला विचारते, अर्णव बाळा काय शोधतोयस? तर मग अर्णव सांगतो की जुना अल्बम शोधतो, इथेच होतो ना तो. मग वल्लरी विचारते, काय रे तुला आईची आठवण येते का? तुला आईचा फोटो बघायचा आहे का? मग याच्यावरती अर्णव तर शांत झालेला असतो. खरंच त्याला आईचा फोटो बघायचा असतो आणि आईची आठवण देखील येत असते. वल्लरी आता सांगू लागते की आपले सगळे जुने अल्बम आईच्याच खोलीमध्ये आहे, इथे काहीच नाहीये. याच्यावरती अर्णव म्हणतो, नाही याच्या आधी मी इथे पाहिल्यासारखं झालं होतं म्हणून मी इथे शोधायला आलो होतो. त्याच्यानंतर अर्णवच्या हातामध्ये एक फाईल असते, त्याच्यामध्ये जुनी कात्रणं ठेवलेली असतात आणि त्या फाईलमधली ती कात्रणं खाली पडतात. अर्णव लगेच आश्चर्याने पाहू लागतो. त्याच्यामध्ये खाली एक फोटो पडतो. अर्णव तो आश्चर्याने फोटो उचलतो आणि त्या फोटोमध्ये नक्कीच काहीतरी असतं. अर्णव पाहण्याच्या आतच वल्लरी तो फोटो अर्णवच्या हातातून हिसकावून घेते आणि अर्णवला म्हणते, अर्णव जाऊ दे ना ह्या जुन्या आठवणी, नको त्याच्यात पडू. अर्णवला परत दुसरा एक फोटो दिसतो की ज्याच्यामध्ये फक्त सात्विकाचे डोळेच असतात. अर्णव तो फोटो पाहतो, पण वल्लरी तो सुद्धा फोटो अर्णवच्या हातातून हिसकावून घेते आणि अर्णवला सांगते की बहुतेक तो फोटो माझा जुनाच असेल. आता इकडे वल्लरी अर्णवची सिंपत्ती मिळवण्यासाठी त्याला म्हणू लागते की अर्णव तुला माहिती का, सात्विका ताईंना मी सुद्धा खूप मिस करते. त्या किती काळजी घ्यायच्या तुझ्या मामाची, माझी सुद्धा, आणि तुला त्यांचे फोटो बघायचेत ना, जा तू आजीकडे आणि आजीकडनं अल्बम घे. पण अर्णवला काय एवढ्या रात्री आजीला उठवणं पटत नाही, त्याच्यामुळे अर्णव सांगतो मी उद्या विचारेल आजीला. ते खाली पडलेले कात्रणं असतात. अर्णव म्हणतो की मी हे सगळं आवरतो, पण मात्र वल्लरी बोलते की अरे नाही नाही नको, मी आवरते, तू जा झोपायला. आणि वल्लरी अर्णवला लगेच तिकडनं जायला सांगते. आणि वल्लरी आता ते फोटो पाहत म्हणू लागते की आज याला काय झालं अचानक काय माहिती, जी कधी समोर येणारच नाही ती भूतकाळातली भूतं समोर काढून ठेवली आहेत. आणि वल्लरी ते सगळं त्या पेटीमध्ये घालते आणि ती पेटी लॉक करून ठेवते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी आणि सुप्रिया दोघीही बोलत असतात. तर आता ईश्वरी म्हणू लागते, आई मला तुझ्या हातची ना आमटी खायची आहे. सुप्रिया म्हणते की हो बनवते ना, आता मी तुम्हाला नवीन काय काय खाऊ घालणार आहे. ईशू इथे आल्यापासून तू किती बारीक झाली आहेस, जराही तुझं खाण्यापिण्याकडे लक्ष नाहीये. आता इथे ईश्वरी म्हणू लागते की आई असं कसं गं, सगळ्या आयांना असंच का वाटतं की आपल्या मुलांचं खाण्याकडे लक्षच नाहीये. आता एवढं काही काही करून खाऊ घालशील ना की जेवल्यानंतर चालणं सुद्धा मुश्किल होईल. आता इकडे नम्रता सुद्धा म्हणू लागते, काय हरकत आहे मग भरपूर जेवायला, तुला काय त्या अर्णव सरांसारखं डाएट करायचंय का? इथे आता ईश्वरी म्हणू लागते, अरे देवा सकाळी सकाळी अर्णव सरांचं नाव काढायचंच होतं का?
आता इथे सुप्रियाला आठवलेलं असतं की अर्णव सरांना तिने कधी पाहिलं होतं. सुप्रिया लगेच ईश्वरीला म्हणते की ईशू मला आत्ता आठवलं की मी त्या अर्णव सरांना कधी पाहिलं होतं. आता ईश्वरी गोंधळून जाते. मग आता सुप्रिया म्हणू लागते, ईशू हे तेच आहेत ना गं की ज्यांच्यामुळे तुम्हाला इंदोर सोडावं लागलं. तर ईशू शांतपणे मान हलवत हो बोलते. सुप्रिया म्हणू लागते, मला या माणसाचा किती राग आला होता, पण मात्र त्याला भेटल्यानंतर एक गोष्ट पटली, जसं दिसतं ना तसं अजिबात नसतं. हा माणूस मनाने खूप चांगला आहे. मी त्याच्याविषयी खूप चुकीचा समज करून घेतला होता. काही सेकंदाच्या व्हिडिओमधून एखाद्या माणसाच्या स्वभावाचा अंदाज येत नाही आणि मी त्याच्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतला. आणि आता इथे सुप्रियाचं अर्णवबद्दलचं मत बदललेलं असतं. इथे आता ईश्वरी म्हणू लागते की आई एवढं कौतुक करण्याची ना काहीच गरज नाहीये. ते अर्णव सर चिडले ना की त्यांचा एका मिनिटामध्ये भडकूचंद होतो आणि समोर येऊन त्याच्यावरती ना नुसती तोंडाने फायरिंग सुरू करतात. मग आता सुप्रिया इकडे ईश्वरीला म्हणते, मग आता ईशू तूच विचार कर, एवढ्या लहान वयामध्ये एवढा मोठा बिझनेस उभा करणं ही काय खायची गोष्ट आहे का? ईश्वरी आता म्हणते, नुसते भांडत असतात आणि म्हणजे नाही कसं समजून सुद्धा घेतात. मग आता सुप्रिया विचारते, ईशू तू फक्त एक गोष्ट ठरव की ते चांगले आहेत की वाईट आहेत. ईश्वरी सांगू लागते, अगं आई तोच तर अंदाज येत नाही, मिनिट मिनिट में मौसम बदल जाता है. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीच्या तोंडून लॉकेटबद्दलचं निघून जातं. ईश्वरी मध्येच थांबते. सुप्रियाचं लक्ष ईश्वरीच्या गळ्याकडे जातं आणि ती आश्चर्याने विचारते की ईशू लॉकेट कुठे आहे? ईशू मी आल्यापासून बघतीये तुझ्या गळ्यामध्ये लॉकेट नाहीये, कुठे गेलंय लॉकेट? तर मग आता ईश्वरी सांगू लागते की अगं ते ट्रेन आणि बसच्या गर्दीमध्ये हरवू नये ना म्हणून सांभाळून ठेवलंय. इथे आता सुप्रिया सांगू लागते, ईशू तुला मी किती वेळा सांगितलंय की गळ्यातून लॉकेट काढू नकोस, ते नाही हरवणार कधी, आणि जरी ते हरवलं ना तरी सुद्धा ते लगेच तुझ्याकडे येईल. आणि मग आता लॉकेटबद्दलचं बोलणं ऐकल्यानंतर ईश्वरी इमोशनल होते आणि सुप्रियाला सांगते की खरं आहे आई तुझं, तू काय बोलतीयस ना ते पटलं मला. आणि मग त्याच्यानंतर नम्रता लगेच ते लॉकेट इकडे सुप्रियाकडे आणून देते. सुप्रिया लगेच ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेते आणि स्वतःच्या हाताने ते लॉकेट ईश्वरीच्या गळ्यामध्ये घालते. सुप्रिया सांगू लागते की ईशू हे बघ, आता हे लॉकेट ना कधीच काढायचं नाही. ईश्वरी सुद्धा आता हो बोलते आणि सांगते की हे लॉकेट मी कधीच काढणार नाही. ईश्वरी आता रडायला लागलेली असते. सुप्रिया ईश्वरीच्या गळ्यातलं ते लॉकेट आपल्या हातात घेते आणि सांगू लागते की हे लॉकेट म्हणजे तुझ्या आई वडिलांचा आशीर्वाद आहे आणि ते कायम तुझ्या सोबत असायला हवं. ईश्वरी लगेच सुप्रियाला प्रेमाने मिठी मारते. ते आता सगळे इमोशनल झालेले असतात. नम्रता लगेच सगळ्यांना हसवण्यासाठी म्हणते की आई मला सुद्धा यायचंय तुमच्या मिठीत, आणि त्या तिघी एकमेकींना प्रेमाने मिठी मारतात. इकडे आता आजी आणि मामा दोघेही बोलत असतात. मामा आता आजीला सांगतात की आई बघ ना किती गंमत आहे, आता आपण ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नाबद्दल विचार करतोय आणि तिची आई चक्क इथे आली आहे, बघ ना काय सुंदर योगायोग आहे. आजी आता म्हणू लागते हा योगायोग नाहीये तर हा दैवी संकेत आहे. त्यालाच हवंय की ईश्वरी माझी नातसून बनावी, कळलं का तुला? मामा सांगू लागतात त्यांच्या दोघांची पत्रिका जुळली की आपल्याला बोलणी करायला इंदोरला जायची गरजच नाहीये, तिची आई इथे स्वतःच आली आहे, इथेच आपल्याला बोलता येईल. त्याच्यानंतर आता अर्णव तेवढ्यात येतो. आता मामा आणि आजी दोघी त्याला गुड मॉर्निंग म्हणतात. आता इथे अर्णव आजीला म्हणतो, आजी आईचा ते फोटो असलेला जुना अल्बम आहे का तुझ्याकडे? मग आता इकडे आजी म्हणते की हो आहे ना, तुला हवं आहे का? अर्णव म्हणतो नाही नाही नको, मी फक्त आहे की नाही कन्फर्म करत होतो. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव ऑफिससाठी निघालेला असतो. आजी त्याला थांबवत म्हणते, चिंटू आज जरा थोडासा वेळ काढून ईश्वरीच्या आईकडे जाऊन येशील का? अर्णव लगेच कारण विचारतो. आजी म्हणू लागते, त्यांनी एवढी तुझ्याजवळ आपल्यासाठी मिठाई पाठवली, मग आपण पाठवायला नको का त्यांच्यासाठी मिठाई? अर्णव म्हणू लागतो, आजी ही कुठली नवीन पद्धत आहे, त्यांनी काहीतरी दिलं म्हणून आपण पण काहीतरी द्यायचं का? मग त्या परत आपल्याला देणार, मग आपण परत त्यांना द्यायचं, असंच खेळत राहायचं का? आजी आता म्हणू लागते, ते मला बाकी काही माहिती नाही, पण मला त्यांना द्यायचंय. इथे आता अर्णव म्हणू लागतो, बरं ठीक आहे, दे तू सुरेशकडे. आजी लगेच ओरडत म्हणते, त्यांनी मिठाई काही सुरेशला दिली का? तुला दिली ना, मग तूच स्वतःहून जायला हवं, जाशील ना? मग आता इथे अर्णव सांगू लागतो की आई तिथे मिस इंदोर असणार आणि मला तिला भेटण्याची अजिबात इच्छा नाहीये. आजी म्हणू लागते, अजिबात भेटू नको तिला, समोर जरी आली ना तरी सुद्धा तोंड फिरव, फक्त तिच्या आईला भेट, मिठाई दे आणि लगेच परत ये. त्या मुलीशी एक अक्षर सुद्धा बोलू नकोस, एवढं प्रेमाने दिलंय ना त्यांनी आपल्याला, मग आपण द्यायला नको का? इथे आता अर्णव सांगू लागतो, बरं ठीक आहे, ऑफिसला गेलो की देतो मी. पण मात्र इथे आजी म्हणते की नाही नाही नको, तयार आहे ना माझ्याकडे मिठाई. आणि मिठाईची पिशवी लगेच आजी इकडे अर्णवच्या हातामध्ये देते. अर्णव म्हणू लागतो, अरे वा, तयारच ठेवलं होतं, नवीन नवीन पद्धती शोधून काढता. मी एक काम करतो, मी ना ऑफिस बंद करतो आणि कुरिअर सर्व्हिस सुरू करतो. आणि मग अर्णव लगेच तिकडनं मिठाई घेऊन निघून जातो. अर्णव गेल्यानंतर आजी आता लगेच मामाला म्हणते, ईश्वरी त्याला ऑफिसमध्ये भेटत नाही, असे उपाय तर शोधून काढायलाच हवे ना. मामा म्हणू लागतात की कटकट करत का होईना पण मात्र गेला घेऊन. त्या दोघांचं जुळणार म्हणजे जुळणारच. आजी आणि मामा दोघी आता देवाला प्रार्थना करतात. दोघेही त्या दिवसाची वाट बघत असतात. वल्लरी बाजूला सर्व काही त्यांचं बोलणं ऐकते आणि आता स्वतःशीच म्हणते, ईश्वरी आणि अर्णवची ही जी जोडी आहे ना ते मी जमूच देणार नाहीये. लग्नाची स्वप्न बघताय ना, आता फक्त ना वाट बघत राहा. त्यानंतर इकडे जयूने सुप्रियाला बाहेर आता शांतपणे बोलण्यासाठी बोलून घेतलेलं असतं. सुप्रिया विचारते, तुम्ही असं मला घाईघाईमध्ये बोलून घेतलं आणि आता नेमकं काय बोलायचं सांगा ना. सुप्रिया आता म्हणते, अगं मी तुला त्याच्यासाठी ना बाहेर बोलून घेतलं, मुलींसमोर बोलता येत नाही. आणि जयू विचारते की तुला राकेश कसा मुलगा वाटतो? सुप्रिया सांगू लागते, तसा सज्जन माणूस आहे, इंदोरमध्ये मला आणि ईश्वरीला गुंडांपासून त्यानेच वाचवलं होतं, त्यामुळे माझं त्याच्याविषयी चांगलंच मत आहे. पण तुम्ही असं मला अचानक का विचारताय? आता त्याच्यानंतर जयू विचारते, तुला ईश्वरीसाठी कसा वाटतो? जयू सांगू लागते, खूप चांगला मुलगा आहे, त्याला काडीचं सुद्धा व्यसन नाहीये, कोणाच्याही आद्यात नाहीये, कोणाच्याही मध्यात नाहीये, सर्वांना खूप मदत करतो.
देवावरती तर त्याची खूप श्रद्धा आहे. त्याच्याबद्दल जर विचार केला ना की म्हणजे एकही वाईट गुण सापडणार नाही. इकडे सुप्रिया सुद्धा आता विचार करू लागते. जयू आता म्हणू लागते, मी आजच बोलते आता त्यांच्याशी, म्हणजे लांबच्या नातेवाईकांना कोणाला बोलवून घ्यायचं असेल ना की आजच बोलून घेता येईल. सुप्रिया म्हणू लागते, आपण एवढी घाई कशी काय करायची, नमूचं तर लग्न ठरू दे ना. जयू सांगू लागते, राकेशला ना इशू आवडते आणि म्हणूनच माझ्या मनामध्ये तो विचार आला. आता तू बघच, एकदा का इशूचं लग्न झालं ना की नमूचं लग्न सुद्धा निर्विघ्नपणे पार पडेल. सुप्रिया आता म्हणू लागते, इशूला विचारायला हवं आणि म्हणजे तुम्हाला तो इशूपेक्षा जरा मोठा नाही का वाटत? जयू म्हणू लागते, म्हणजे त्यांच्यामध्ये एवढं अंतर नाहीये, म्हणजे आधी नसायचं का नवरा बायकोमध्ये आठ दहा वर्षाचे अंतर. इशूची त्याच्याशी खूप चांगली मैत्रीण आहे, म्हणजे इशूच त्याला इथे राहण्यासाठी घेऊन आली होती. ईश्वरीचा राकेशवरती खूप विश्वास आहे, म्हणजे तिच्या एका मैत्रिणीची केस त्याच्याकडे लढायला घेऊन आली होती. वकील आहे तो, खूप हुशार आहे. सुप्रियाचं बरोबर उत्तर असतं की जयुताई तुम्ही जे म्हणताय ना ते मला पटतंय, पण मात्र लग्नाच्या बाबतीत एवढी घाई करून चालणार नाही. नमूच्या लग्नात जे झालं ना त्याच्यासाठी हे प्रत्येक पाऊल अगदी विचारपूर्वक करून टाकूयात. सगळ्यात आधी आपण यांना सांगूयात आणि त्याच्याशिवाय पुढे नाही जाता येणार. आता इकडे जयू म्हणू लागते, मी निदान त्याच्याशी बोलून ठेवू का? पण सुप्रिया सांगते की नाही, नको नको, आधी आपण यांना सांगूयात आणि त्याच्याशिवाय कोणाशीच काही बोलायला नको. इकडे शेवटी जे व्हायचं नव्हतं तेच होतं. राकेशने जयू आणि सुप्रिया यांच्या दोघींचं इथे सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं आणि त्या दोघीही त्यांच्या त्यांच्या गप्पा मारू लागतात. राकेश आता स्वतःशीच म्हणू लागतो, मला माझ्या इंदोरी जिलबीच्या वडिलांना इम्प्रेस करावं लागेल. ठीक आहे, करूयात आपण ते सुद्धा. त्याच्यानंतर इकडे लावण्या ऑफिसमध्ये असते आणि वल्लरी लावण्याला फोन करते. वल्लरी लावण्याला विचारते की मला सांग, अर्णव आज ऑफिसला आलाय का? लावण्या सांगते की हो आलाय ना, काय झालंय का? वल्लरी म्हणत असते, आज तुझ्यासाठी ना एक काम आहे, हातातली सगळी कामं बाजूला ठेवायची आणि मी जे सांगेल ते काम आधी करायचं. असं समज लावण्या की आज तुझी परीक्षा आहे आणि या परीक्षेमध्ये तुला पास व्हायचंच आहे. लावण्या म्हणू लागते की मामी डिरेक्टली ना मुद्द्याचं बोला. तर मग आता वल्लरी सांगते की आज अर्णव ईश्वरीच्या घरी जाणार आहे. हे ऐकल्यानंतर लावण्याला मोठा धक्काच बसतो. लावण्या सांगू लागते, माझी आगाऊ सासू आणि बावट नवऱ्याने मिळून गेम केलाय आणि तोच तुला उधळून लावायचा आहे. अर्णवला ईश्वरीच्या घरी जाण्यापासून जर तू थांबवलंस ना तर तो गेम तू नक्कीच जिंकशील, नाहीतर मग तू हरशील. इकडे आता लावण्या तर भयंकर चिडते आणि वल्लरी लगेच म्हणते की मामी मला हरायची सवय नाहीच आहे आणि तुम्हाला माहिती आहे की काम लवकरच होईल. आणि मग तिथे पॅम असते. लावण्या लगेच म्हणते, तुझ्याकडे जेवढे डिझाईन्स असतील ना तेवढे ए आरला मेल कर, कमीत कमी ते डिझाईन पाहता पाहता त्याचे दोन तास गेले पाहिजे आणि पुढचा वेळ कसा काढायचा ते माझं मी बघते, सुचेल मला काहीतरी, तुझा तुझं तुझं काम कर. पॅम लगेच तिकडनं निघून जाते. लावण्या आता स्वतःशीच म्हणते, काही जरी झालं तरी सुद्धा ए आरला मी ईश्वरीच्या घरी जाऊच देणार नाही. इकडे दुसरीकडे सुप्रिया आणि ईश्वरी दोघी किचनमध्ये काम करत असतात. त्यांनी इडल्या बनवलेल्या असतात. सुप्रियाला फक्त ईश्वरीच्या मनात काय हे काढून घ्यायचं असतं, म्हणून सुप्रिया म्हणते आपण थोड्या इडल्या राकेशजींना सुद्धा देऊयात.
आता त्यांची आणि तुमची मैत्री खूप छान झाली असेल ना? ईश्वरी सांगत असते, छान मैत्री असं नाही म्हणता येणार, पण मला त्यांच्याबद्दल आदर वाटतो. हे बघ आई, पैशांची अपेक्षा न करता त्यांना जमेल तशा केसेस लढत असतात गरिबांच्या आणि सतत गरिबांना दानसुद्धा करत असतात. सुप्रिया आता सांगते, अशी माणसं भेटायला ना नशीब लागतं. मागच्या जन्मीचं पुण्य गाठीशी असेल ना तर भेटतात अशी माणसं. मी असं अनुभवलंय म्हणून सांगते. ईश्वरी म्हणते, आणि आई तू म्हणतेस तसं चांगल्या माणसांना नेहमी चांगली माणसंच भेटतात. इकडे सुप्रिया काहीतरी याचा वेगळाच अर्थ घेत असते आणि ईश्वरी याच्याबद्दल वेगळंच सांगत असते. त्याच्यानंतर आकाश आणि अर्णव दोघे एकमेकांशी बोलत असतात. आकाश सांगत असतो, आपलं मार्केटिंग शो नेमकं फॅशन डिझाईन कुठे कुठे ठेवणार आहे ना हे बघ, मला त्याची लिस्ट हवी आहे आणि आजच्या आज ते फायनल झालं पाहिजे. त्याच्यावरती आता आकाश सुद्धा हो बोलतो. एवढ्यात तिथे वल्लरी सुद्धा आलेली असते. आता इथे आकाश म्हणतो की आजीने सांगितलंय की तिने काहीतरी काम सांगितलं होतं आणि ते तुला रिमाइंड करून द्यायला. अर्णवला ईश्वरीच्या घरी जायचं असतं. अर्णव सांगतो की हो लक्षात आहे माझ्या, जाणार आहे मी. आता ऐकल्यानंतर लावण्या तर मोठे डोळे करत अर्णवकडे पाहू लागते. लावण्या इकडे अर्णवला म्हणते, यार मी तुला काही फाईल मेल केल्यात, जरा बघतोस का? लगेच बघ आत्ताच्या आत्ता. लावण्या म्हणते, राहू दे मी दाखवते. आणि लावण्या लॅपटॉपवरती फाईल ओपन करू लागते. अर्णव म्हणतो, लावण्या मला फाईल ओपन करता येतात, मी बघतो ना. लावण्या सांगते की हो येतात ना, पण जस्ट अर्जंट आहे, आपल्याला त्या डिझायनर बरोबर मीटिंग आजच करावी लागेल म्हणून घाई करते, बाकी काहीच नाही. अर्णव सांगू लागतो, ती मीटिंग तर उद्या होती ना, मला नाही जमणार. ला-, लावण्या विचारत असते का नाही जमणार? अर्णव सांगतो जस्ट पर्सनल आहे. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे ईश्वरीने अर्णवची आठवण म्हणून काहीतरी कार्ड जपून ठेवलेलं असतं आणि मग त्याच्यानंतर ते जपून ठेवलेलं कार्ड पाहता सुप्रिया सांगते, तू ते कार्ड जपून ठेवलंय याचा अर्थ एवढाही माणूस वाईट नाही आहे तो. लावण्या अर्णव दोघे बोलत असताना इथे आता अर्णव म्हणतो की ईश्वरी देसाईसाठी माझ्या मनातील जी जागा आहे ना ती कुठेच नाही आहे. तर मग मित्रांनो हे ऐकल्यानंतर तर लावण्या मोठे डोळे करत पाहू लागते. तर पुढे काय होणार हे आपल्याला कळणारच आहे, त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.